खारी बनवण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, थोडा मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला मळून घ्यायचं आहे ते. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मैद्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम अशा प्रकारे बघा आपला मैद्याचा मळून झालेलं आहे मैद्याचं पीठ. आणि इकडे मी साठा तयार केलेला आहे. तूप घेतलेले आहे 2 चमचे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे लावण्यासाठी आपल्याला. आणि इकडे बघा आता मी 3 उंडे करून घेतलेले लाट्या आणि त्या लाटून घ्यायच्या आपल्याला. आपल्याला पोळ्यासारखी लाटून घ्यायची आहे तिन्ही पण लाट्या, जास्त जाड पण नाही ठेवायची आणि मीडियम लाटायची आपल्या. आता तिन्ही पण मी लाट्या लाटून घेतलेल्या आहे, कमी लाटून घेतलेलं आहे पातळ. आणि त्याला आता मी साठा तयार केलेला होता, तूप आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेलं होतं, ती लावायचं आहे ब्रशच्या ह्याच्याने, हाताने पण लावू शकतो आपण. थोडंसं त्याच्यावर मैदा टाकायचा आहे आणि परत एक पोळी ठेवायची आपल्याला त्याच्यावर लाटलेलं, त्याला पण आता साठा लावून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत खारी आपली तयार होणार आहे आता. आपल्याला मार्केटमध्ये मिळते तशी आपण आणतो मार्केटमधून खाण्यासाठी. आणि आता तिसरं आपण लाटले ते पण ठेवणार आहे. परत याच्यावर पण आपल्याला कोरडं मैदा टाकायचा आहे. आणि त्याला आता दुमडून घ्यायचे दोन्ही बाजूनी, उभी आणि आडवी बाजू दोन्ही बाजूनी आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि मग लाटून घ्यायचं आहे ते. चौकोनी लाटून घ्यायचे.
आणि थोडंसं आपल्याला मग ते सेप द्यायचं आहे चौकोनी, कापून घ्यायचं आहे आजूबाजूचं सगळं, म्हणजे चौकोनी सेप दिसेल आपल्याला. आणि खारीला जो सेप असतो तो द्यायला मग आपल्याला उभी किंवा आडवी आपल्याला कापायची अशा. साईज मोठी जास्त करू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे केलेलं आहे बघा मी. आणि आता कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. आपल्याला कमी गॅसवर आपल्याला तळायचे आहे. आता ही मैद्याची केलेली मी, गव्हाच्या पिठाच्या पण खूप छान होतात, कारण हेल्दी असतात. त्या पण दाखवेल मी गव्हाच्या पिठाच्या. आता ह्या मी मैद्याच्या केलेल्या आहे. चहाबरोबर खूप छान लागते खारी आपल्याला खायला, सगळ्यांनाच आवडते. आणि मस्त लेअर येतील बघा. आता कमी गॅसवर ठेवायचं आपल्याला आणि नंतर थोडा वेळ लागतो पण छान होतात खारी. आता खारी होत आलेली आपली, काढून घ्यायची आपल्याला. खालीवर करून घ्यायची आपल्याला खारी, दोन्ही बाजू पण आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त खरपूस तळून घ्यायची खारी आपल्याला. आणि आता काढून घ्यायची आपल्याला. तयार झाली आपली खारी बघा मस्त.
आता काढून घ्यायची एका ताटामध्ये आणि मस्त चहाबरोबर खायची आपल्याला. तयार आहे बघा आपली खारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.